नमस्कार. आज योगायोग आहे, परत तुम्हाला संधी आहे बिबट्या पाहण्याची. हा लेपर्ड एरिया आहे बरं का, कारण या एरियामध्ये दिसतो म्हणजे हमखास दिसतो, कारण मला दोन तीन वेळा तो असा फ्लॅश होऊन गेलेला आहे बाजूला गाडीला क्रॉस होऊन. रस्त्यावरती काही नसतात बरं का, ते जर आला चुकून जर रस्त्यावरती तर येतात. हा सगळा परिसर तसं पाहायला गेलं तर आहे ना तर तरच हायनासाठी प्रसिद्ध आहे. हायनांचं प्रमाण आहे इथं जास्त आहे. आणि असं म्हणतात की ज्या ठिकाणी बिबट्या असतो त्या ठिकाणी हायनास तरस असतातच, कारण बिबट्याची उत्कृष्ट शिकार ते तरस खातच असतात. त्याच्यामुळं एरिया असा आहे का एकच मंदिर आहे इथं, इथं लाईटची सोय आहे, येणाऱ्या गाड्या वगैरे काही थांबत नाही इथं त्या मंदिरापाशी. आणि दूर दूरपर्यंत शेवटपर्यंत पहा तर अंधार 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 दिसतात लाईट बीट इकडे या बाजूला बाजूला, परंतु काही म्हणावं असे काही एवढी दाट घरं पण नाही त्या ठिकाणी. डोळे वगैरे डोळे चमकले तर समजायचं. आता तो डोळे चका चमकण्याचं एक तुम्हाला हे दाखवतो गोष्ट. तर डोळ्यांचं तुम्हाला सांगतो, जे मी पाठीमागं पण सांगितलं होतं, रेटिना बिबट्याचे डोळे चमकतीलच असं नाही बरं का. बिबट्या काय झालं माहितीये का, सगळ्यात लाजाळू प्राणी येतो तो. काय करतो माहितीये का, डोळे बंद करतो. ज्यावेळेस आपला लाईट त्याच्यावरती चमकते ना तो डोळे बंद करतो, त्यावेळेस त्याचे काही डोळे दिसत नाही. हा बारकाईने अभ्यास केलेला आहे मी, डोळे दिसत नाही. ज्यावेळेस तो डोळे उघडतो आणि आपल्याकडं फेस टू फेस पाहतो ना त्याच्या वेळेस त्याचे ते डोळे चमकतात. इतर वेळेस त्यांनी जर आपला पाहण्याचा अँगल जर बदलला ना तर दिसत नाही, बिबट्याचे डोळे चमकत नाही. ते लक्षात ठेवायची गोष्ट. जर वेळेस
हे नको नको तोंडावर नको लावू, तोंडावर नको लावू, तोंडावर.
बंद कर ना बॅटरी. नाही, बॅटरी दाखव इकडे, बॅटरी दाखव.
आला. ओ थांब थांब थांब.
हो, हे हे बरोबर त्याच्या तोंडावर बसतं.
लय मोठे,
हम्म. हा हा हा, एक याला.
लय मोठे, लय मोठे.
कुत्र्याचा वास येला होता बरं का इकडं.
तर विषय असा आहे का ज्या वेळेस आहे ना बिबट्याचे वाघाचे जे प्रेडिटर प्राणी असतात ना त्याचे डोळे चमकतात सगळ्याच वेळेस, प्रत्येक वेळेस डोळे चमकतील असं नाही बरं का. कदाचित काय होतं माहिती आहे का, तो लपण्याचा प्रयत्न करतो आणि ते डोळे आहेत ना झाकतो, त्यामुळे आपण बॅटरी जरी लावली तरी दिसत नाही. लक्षात ठेवायची गोष्ट, बिबट्याचे डोळे प्रत्येक वेळेस चमकतील असं काही नाही. कदाचित तो आहे ना अँगल जर बदलला त्याने पाहण्याचा तर ते डोळे चमकत नाहीत. आता स्पॉट आलेला आहे, काही काही ठिकाण आहे ते टर्न आहेत ना जागा, ज्यावेळेस आपण अचानक टर्न मारतो ना तर डायरेक्ट समोर बिबटे येण्याची शक्यता दाट असते. गाडी पण एकदम शांत घेतलेली आहे, एकदम शांत झाली, जेणेकरून तुम्हाला जर फ्लॅश आउट झाला जर एखादा बिबट्या तर तुम्हाला तो दिसल पहा. म्हणून एकदम शांत याने गाडी घेतलेली आहे. तण पण भरपूर आहे, शांत एकदम मस्त शांत जंगल आहे. शक्यतो अशा स्पॉट निवडताना काय करायचं माहिती आहे का, पहिले दिवसा पाहणी करून घ्यायची, मग रात्रीचा वेळ करून त्या रस्त्याने जायचं, जेणेकरून आपल्याला तुम्हाला माहिती आहे उतार चढ कुठे आहेत, काय कुठे टर्न आहे, म्हणजे शक्यतो धोका निर्माण होण्याची शक्यता कमी असते. म्हणून आता चला तर पाहू आता कशा पद्धतीनं भेटतोय का. कदाचित आला तर समोरच येईल डायरेक्ट, नाहीतर येऊ पण शकत नाही. रस्ता आहे थोडा खराब आहे, पण चला ठीक आहे, काय अडचण नाही. पहिली गोष्ट गाडी एकदम शांत घ्यायची. गाडीचा शक्यतो आवाज रेस वगैरे करतात काय काय, डिस्टर्ब करायचं नाही कुठल्याही प्राण्याला. हॉर्न नाही वाजवायचा जास्त, इंडिकेटर वगैरे नाही जास्त, लाईट पण एकदम सॉफ्ट पाहिजे, जास्त लाईटचा प्रकाश तीव्र पण नाही पाहिजे, जेणेकरून ते डिस्टर्ब होतील असं काही नका प्रकार करू. काय तर त्यांना सुद्धा ते जास्त निवांत वातावरण असतं, त्यांना सुद्धा त्यांना मस्त थंड हवेला ते येऊन बसतात रस्त्या वगैरे, दिवसभर उष्णतेने तापलेले असतात आणि मग होतं निवांत रिलॅक्स मध्ये बसतात. समोर पूर्ण जो दिसतोय तो सगळा पुढं डोंगर आहे आणि टन असे टन आहेत पहा. म्हणून असा रस्ता नाहीये, परंतु ठीक आहे, काय हरकत नाही. असा रस्ता काय असा ना, गाडी तीस पस्तीसच्या रेंजमध्ये चालवायची कधी पण. अचानक कुठं काय आलं काय आपल्यापासून काय होतं, त्या प्राण्यांना धोका पण नको. कदाचित आपण जास्त घाबरून स्पीडनी गाडी घेतो, समोर आलो तो गाडी उडवण्याची शक्यता असते. काय काय असं आहे तर तो पण जीवच आहे कुठलाही काय असं ना, त्याच्यामुळं आपल्यामुळं कुणाला त्रास होणार नाही कुठल्या प्राण्याला, ती काळजी घ्यायची. ससा असो काही पण असो, कुठलेही प्राणी साप पण येतात रस्त्याच्या आडवे, त्याच्यामुळे गाडी एकदम शांत घ्यायची. आता सगळे झाडांची पालवी वगैरे आता फुटलेली आहे, मस्त हिरवळ पण आहे, काय चांगली दिसते. आता रात्रीचे काही उजेडामध्ये नाही सांगता येते. तिकडं राईट साईडला एकदम दरी आहे पुढं, इकडे लेफ्ट साईडला उंच डोंगर आहे.
तो कोल्हे दादा,
मी त्याला तेच म्हणतो तरस रे.
कोल्हे कोल्हे.
वीरा पाय बरं काय.
तरच कोल्हे तेच का राव?
कोल्हे.
कळपच रे अख्खा.
त्या त्या कोल्हे कोल्हे.
घे ना घे ना घे ना पटकन पुढे चला.
शूटिंग काढा, शूटिंग काढा. थांब, थांब.
अरे लय सपाटी पुढे घे.
आता हे पळू नको, पळू नको, लय पुढं नको जाऊ, ते जास्त पुढे येणार नाही.
तरशी.
कोल्हे कोल्हे.
नाही का कोल्ह्यांचा कळप आहे का तरसांचा आहे?
कोल्हे रे बाळांनो.
अरे तरशी.
थांब, या पुढं पुढं वर.
मिरची बरं आहे का मग पुढं मोठं मागून बारीक.
कोल्हे कोल्हे. बडबड करू नका, बडबड करू नका.
पळाले.
किती कोल्हे एकदा ठिकाणी, एकदा ठिकाणी.
बारकाले कोल्हे रे.
त्यांनी गाडी बघ ना कशी लावली.
तुला पाहायचंय म्हणून लावले का काय केलं? खाली जात
गाडीला पाहूनच पळाली.
गेली खाली गाडी.
कारण ना तिथं ते खाली करते.
कोल्हे.